परंतु आत्ता पण कोरोनाच्या पार्श्वभूमीवर काही देशामध्ये पेशंट आपल्याला बघायला मिळाले, त्यात सगळ्यात जास्त पेशंट केरळमध्ये बघायला मिळाले, महाराष्ट्रात पण आहेत, पण आपल्या इथं पुणे पुरतं, पिंपरी चिंचवड पुरतं बोलायचं झालं तर सगळं कंट्रोलमध्ये आहे. राज्याच्या बद्दलचा आढावा दर आठवड्याला कॅबिनेटच्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये दिला जातो, आम्ही घेतो. आणि स्वतः आमचे प्रकाश आबिटकर ह्या खात्याचे मंत्री, त्यांनी पण सतत ह्याच्यावर ते लक्ष ठेवून आहोत. आता इथं विविध प्रतिबंधात्मक उपाययोजना आणि कारवाई ह्याबद्दलची आढावा बैठक घेतली होती की जिल्हा परिषदेच्यानी काय केलं पाहिजे, सी एस म्हणजे सिव्हिल सर्जननी काय केलं पाहिजे, डी एच ओ असेल, दोन्ही आपल्या कॉर्पोरेशन असतील, कॉर्पोरेशनचा आरोग्य विभाग असेल, या सगळ्याच्या बद्दल आम्ही विभागीय आयुक्त आणि बाकीचे सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि त्याच्यातनं चर्चा करून ज्या काही त्यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि नागरिकांना तसं घाबरून जाण्याचं काही कारण नाही, पण ज्यांची वय जास्त आहेत, वयस्कर लोक आहेत, त्यांनी काळजी घेण्याची गरज आहे आणि खोकला किंवा गर्दी टाळायची गरज आहे. खोकला किंवा शिंका वगैरे आले तर नॅपकिन किंवा रुमाल वापरण्याची गरज आहे. ही अशी काही काळजी तिथं घेतली गेली पाहिजे, त्याच्याबद्दलच्या सूचना दिल्या गेलेल्या आहेत. आषाढी एकादशी यात्रा पालखी.